नमस्कार, आज दिनांक या बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण आज दिवसभरात घडलेल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी अगदी सविस्तर बघणार आहोत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मराठी द्वेष्ट्यांसंदर्भातली. महाराष्ट्रामध्ये मराठी द्वेष्ट्यांची हिंमत वाढली आहे. राजरोसपणे मराठीला नाकारणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढतीये. त्यामध्ये मीरा रोडमध्ये परप्रांतीय व्यापारी मराठीच्या विरोधात मोर्चा काढतायत. पाहूया त्यावरचा असा स्पेशल रिपोर्ट.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार, कानफट इथंच.
राज ठाकरेंनी हे आदेश दिले आणि महाराष्ट्र सैनिकांनी मराठी संवर्धनाची चळवळ आक्रमकपणे पुढे न्यायला सुरुवात केली. कुठे हात जोडून तर कुठे हात सोडून. मराठी द्वेष्टांना मनसेनं चांगलंच वठणीवर आणलं. पण मीरा रोडमध्ये झालेल्या एका घटनेनं मराठी संवर्धनाच्या चळवळी विरोधात परप्रांतीयांची वळवळ सुरू झाली.
महाराष्ट्र में कौन कौन सी भाषा बोली जाती है? कौन सी?
महाराष्ट्र में सब चलता है असं हेकडीत म्हणणाऱ्या या व्यावसायिकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मनसे स्टाईल हिसका दाखवला आणि मग मीरा रोडमध्ये परप्रांतीय व्यापारी संघटनांनी एकत्र येऊन एक मोर्चा काढला. महाराष्ट्रात राहून मराठीच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत येते तरी कुठून, असा प्रश्न या मोर्चानंतर विचारला जातोय. ही दृश्य नीट निरखून पहा. हा मोर्चा पाहिल्यावर तुम्हाला असं वाटेल हे दृश्य आपल्या मीरा रोडचं आहे की गुजरातच्या मोरबीचं. याच मराठी द्वेष्ट्यांना स्थानिक आमदार नरेंद्र मेहतांनी पाठिंबा दिलाय का, असाही प्रश्न उपस्थित झालाय. त्याला कारण आहे त्यांचंच ट्विट. त्यात ते एका व्यक्तीच्या भाषेच्या निवडीवरून त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात करतात असं म्हणतायत. मोर्चातील व्यापारी काय इशारा देत होते तेही ऐका.
अगर ये हमारे साथ जो व्यापारियों के साथ में, जो हिंदी भाषियों के साथ में जो हो रहा है वो बहुत ही गलत है और हम इससे ज्यादा हम सहन नहीं करेंगे। रोड पे उतरना पड़े, हमारा बिजनेस बंद करना पड़े, धरना देना पड़े, हम रोड जाम करेंगे, रेलवे पटरी जाम करेंगे, अगर कुछ भी करना पड़े हम हमारी रक्षा के लिए करेंगे। अगर हमारे भाई के ऊपर, किसी के ऊपर अगर ऐसी आंच आती है तो हम जो करना है वो करने के लिए तैयार हैं।
हा मोर्चा आणि हा इशारा जरी मनसेला असला असं तुम्हाला वाटलं तरी या आडून विरोध हा आपल्या मराठीला होतोय.
ज्या महाराष्ट्रासाठी एकशे पाच हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यांच्याच मायभूमीत आज मराठी विरोधात सर्रास मोर्चे काढले जात आहेत. मीरा रोडच्या या तापलेल्या मुद्द्यावर मनसेनं काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
असल्या गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न पडला केला तर कानाखालीच पडेल.
त्या माणसाचा त्या व्हिडिओमधला ॲटिट्यूड कळल्यावर कळेल त्यांनी आमच्या लोकांना काय उत्तरं दिली आहेत आणि का रागाच्या भरात आमच्या लोकांनी त्याच्यावर हात उचललाय. आमच्या लोकांनी आमच्या लोकांनी हात उचलायचं समर्थन नाही, परंतु ज्या पद्धतीचं त्याचं ॲटिट्यूड होतं ना, तिथे आपल्यामधलं कोणी असतं ना मराठी माणूस, तर त्याने पण त्याच्याबद्दल तेच केलं असतं.
आता सात वर्षांपूर्वी घडलेली ही घटना पहा. यात मुंबईतील मालाडमध्ये भर रस्त्यात मार खाणारा हा हे सुशांत माळवदे, मनसेचा कार्यकर्ता. त्यांना अनधिकृत परप्रांतीय फेरीवाल्यांनी जीवघेणी मारहाण केली होती. आज या मोर्चातून आणि इशाऱ्यांमधून महाराष्ट्रात मराठी संकटात आली आहे. खरं तर मुंबईनं परप्रांतीयांच्या अनेक पिढ्यांना पोसलंय. मुंबई हीच त्यांची कर्मभूमी राहिली आहे. इथल्याच मराठी माणसासोबत धंदा करून यांनी पैसा कमावलाय. यांना मुंबईचा पैसा चालतो, मग मराठीचं वावडं का? मराठी बोलण्यासाठी कमीपणा का? मुंबईतच राहून मराठीचा द्वेष करण्याची ही हिंमत येते तरी कुठून, हा खरा सवाल आहे. त्यामुळे मराठी द्वेष्ट्यांसोबतच त्यांची हिंमत वाढवणाऱ्यांच्या नांग्या ठेचण्याची हीच ती वेळ. Bureau report, Saam T V Marathi.
दरम्यान आपण पाहतोय रोजच अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि ठाणे स्थानक परिसरामध्ये सुद्धा एका मोबाईल स्टोअरमध्ये एका ग्राहकाला दुकानातील परप्रांतीय कामगारानं बेदम मारहाण केली होती. दरम्यान या ग्राहकाने ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्याकडे याबाबत तक्रार केली. त्यानंतर राजन विचारे यांनी या दुकानदाराला कार्यालयात बोलवून मराठी ग्राहकाची माफी मागायला लावली.
मैंने कल थोड़ा अपने दुकान पे थोड़ा सा लड़ाई हो गया इनके साथ में, तो मैंने इनको थोड़ा सा मारा, तो आइंदा से मैंने ऐसा गलती नहीं करूंगा, सॉरी, मुझे माफ कर दो.
तू पण बोल रे.
ते कानाखाली देना ते ना.
चल बस, चल चल, ये पुढे ये, चल.
चल
ये पुढे.
तू बोल पहिले, तुझं नाव घेऊन नाव तूने बोला तसं वैसे वैसे बोल, कान पकड़ के बोल.
सूरज जायसवाल.
पूरा ठीक से पकड़.
सूरज जायसवाल.
बोल नाम ले, माफी मांग.
ठीक है, बस झालं, चल.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या शक्ती प्रदर्शनाच्या नव्या टीजरची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यामुळे दोन वाघांची ही गोष्ट नेमकी काय आहे, हे वाघ नेमकी कुणाची शिकार करणार, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधनं.
हे दृश्य डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफी चॅनलची जरी असली तरी ती सध्या महाराष्ट्रातील राजकारणाशी साधर्म्य साधणारी आहेत. होय, ठाकरे बंधूंच्या युतीची ही कहाणी सांगणारी दृश्य. एकीचं बळ या दृश्यातून पाहायला मिळालं. अगदी तसंच दुरावलेले दोन भाऊ एकत्र आले तर भविष्यात किती बलवान होतील याचं चित्र मांडणारा हा व्हिडिओ मनसेच्या सचिन मोरेंनी ट्विट केला. दोन हजार पाच ला ठाकरे घराण्यात उभी फूट पडली. राज ठाकरेंनी नवीन पक्ष काढला, वाढवला, सुरुवातीला निवडणुका जिंकल्या, पण यशात सातत्य काही राहिलं नाही. अगदी तसंच उद्धव ठाकरेंसोबतही घडलं. राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी महापालिका राखल्या, युती आघाडी करत सत्ता मिळवली, पण नुकत्याच झालेल्या निवडणुकांनी दोन्ही ठाकरे बंधूंना अक्षरशः पराभवाच्या खाईत लोटलं. इतकं की ठाकरे ब्रँड राहील की संपेल अशी भीती त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटू लागली. त्याच पडझडीनंतर नवी पालवी फुटावी अशी मराठीसाठी या दोन्ही भावांची एकी युतीकडे मार्गक्रमण करत असल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केली आहे, तर विरोधकांनी मात्र युतीची खिल्ली उडवली.
टीजरमुळं मतं वाढतात अशातला भाग नाही. शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं अजून चर्चा करू. कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे, त्यांच्याबरोबर काँग्रेस देखील आहे. ज्या पक्षानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला आहे अशा पक्षासोबत आघाडी मनसेची होईल असं मला वाटत नाही.
आता ठाकरेंनी एकीचं बळ दाखवायला सुरुवात केली. हेच दोन भाऊ एकत्र आल्यास त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबई महापालिकेत मराठी मतांचं विभाजन टळेल. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसह संभाजीनगरमध्ये मनसेची ताकद आहे. शहरी भागांमधील ठाकरे गट आणि मनसेच्या ताकदीचा एकत्रित फायदा होईल. मनसे स्वतंत्र लढल्यास महायुतीला फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. उद्धव ठाकरेंचं संघटन आणि राज ठाकरेंच्या भाषण शैलीचा फायदा होण्याची शक्यता आहे. गेल्या एकोणीस वर्ष उद्धव आणि राज ठाकरेंमधील विस्तव जाता जात नव्हता. दोन वेळा युतीच्या फसलेल्या प्रयोगानं मराठी माणसाची एकीची आशा दुरावली होती. मात्र आता दोन भाऊ मराठीसाठी एकत्र येत आहेत. त्यामुळे तुकोबांच्या भाषेत सांगायचं, एकीचे बळ पांढरे तेथे चोहीकडे जयघोष रे. Bureau report, Saam T V Marathi.
तर पाच जुलैला आपण पाहणार आहोत ठाकरे बंधूंचा मेळावा होणार आहे आणि पाच जुलैला ठाकरे बंधूंचा विजयी मेळाव्याच्या मुद्द्याच्या नियोजनासाठी पंधरा मुद्द्यांची यादी आता तयार झाली. पंधरा मुद्द्यांवर ठाकरे बंधूंचा एकमत झाला असून कोण कुठे बसणार, कुणाची भाषणं कशी असतील याचं नियोजन झाल्याचं समजतंय. मेळाव्याचा केंद्रबिंदू ठाकरे बंधूच राहणार. मेळाव्यामध्ये केवळ ठाकरे बंधूंचीच भाषणं होणार. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्षांनाच स्थान असेल. सर्व नेते खाली व्यासपीठासमोर बसणार. बॅनरबाजीतून एकमेकांना न डिवचण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. दरम्यान आता बातमी आहे दिशा सालियन प्रकरणासंदर्भातली. दिशा सालियन प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आलेला आहे. ठाकरे सेनेचे नेते आदित्य ठाकरेंना या प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली असून हत्या आणि बलात्काराच्या आरोपांना कुठलाही पुरावा नसल्याचं प्रतिज्ञापत्र मुंबई पोलिसांनी हायकोर्टात सादर केलंय. दिशाची हत्या झाल्याचा आणि त्यापूर्वी तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचा दावा करून प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याच्या मागणीसाठी तिचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दरम्यान मंत्री नितेश राणे यांनी पोलिसांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. दिशाच्या वडिलांना आदित्य ठाकरेंवर आरोप केलाय असंही नितेश राणे म्हटले. तर ज्या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही त्यावर बोलणार नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
दिशा सालियनच्या स्वतःच्या वडिलांनी पण आरोप केलेले आहेत आणि जो ॲफिडेव्हिट काल जो दाखल झाला सतरा जूनला, त्याच्या विरोधात तिच्या वडिलांनी पण एक दुसरा ॲफिडेव्हिट केलेला आहे त्याला चॅलेंज करण्याचा. मग दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे, डिनो मोरिया या सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे. मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी है.
मैंने पहले भी कहा है कि पाँच साल मेरी बदनामी की कोशिश कई लोग करते आए, बहुत सारे थोड़े ही लोग हैं, लेकिन यही बात है, उसी समय भी मैंने कुछ नहीं कहा था, आज भी कुछ नहीं कहूँगा, क्योंकि जिस विषय से कोई लेना देना नहीं है उस पर क्या कह के अच्छा।
आणि अंतर्बातमी आहे पुण्यातील बलात्कार प्रकरणासंदर्भातली. कोंढ्यातल्या कोंढ्यामधल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये एक हादरवून टाकणारी घटना समोर आली. कुरिअर बॉयनं पंचवीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केले. कुरिअर बॉय म्हणून आलेल्या या अज्ञातानं पीडितेवर अत्या पीडितेवर अत्याचार केले असून त्यानंतर तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढत मी पुन्हा येईन असं लिहून ठेवलंय. दरम्यान पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
च्या सुमारास कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहत होत्या. त्या ठिकाणी आपलं बँकेचं एनवलप आहे असं सांगून त्या ठिकाणी ते आला होता आणि आपण मला पोच द्या, मी पेन विसरलेलो आहे असं सांगून महिला निर्भया जेव्हा आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेल्या तेव्हा इमिजिएटली फ्लॅटचा दरवाजा बंद करून त्यानं सदरचा अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
आणि आता शिवभोजन थाळी संदर्भातला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गरीब आणि गरजूंना कमी दरामध्ये जेवण मिळावे यासाठी शासनाने शिवभोजन केंद्र सुरू केलं, पण अनेक ठिकाणी केवळ कागदावरच शिवभोजन केंद्र चालवलं जात असल्याचं उघड झालंय. आता बीडमध्ये एका शिवभोजन केंद्राचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या व्हिडिओमध्ये शिवभोजन थाळीसमोर गरजूंना बसवून त्यांना जेवण न देता केवळ फोटो काढले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवभोजन थाळीच्या निधीमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं यामुळे समोर आलंय. व्हिडिओच्या मंत्री छगन भुजबळ यांनी दखल घेतली असून शिवभोजन केंद्र चालक दोषी आढळल्यास कारवाईचे निर्देश भुजबळांनी दिलेले आहेत. मुंबईपासून काही किलोमीटर असलेल्या वाड्यातील विद्यार्थ्यांचा जीवघेण्या प्रवासाचं भयान वास्तव समोर आलेलं आहे. वाडा तालुक्यातील नाकरपाडा आणि जुगरेपाड्यामध्ये विद्यार्थ्यांना दररोज पिंजाळ नदी पार करण्यासाठी बंधाऱ्याचा आधार घ्यावा लागतो. अगदी जीव धोक्यात घालून विद्यार्थी शाळेत पोहोचतायत.
जरा हळू जा, पडशील.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये लाहेरीमध्ये गुन्नेरू नदीपात्रामध्ये नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. पुढील काही दिवस नागरिकांचा असाच प्रवास सुरू राहणार आहे. नदीवरील पुलाचं बांधकाम अगदी संथगतीने सुरू आहे, त्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात घालून हा प्रवास करावा लागतोय. आता बातमी कोल्हापुरातून. जिल्ह्यातल्या बड्याचीवाडी इथं गावामध्ये जाण्यास रस्ताच नाहीये, त्यामुळे रुग्ण आणि गरोदर महिला तसंच विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. मुख्य रस्त्यापासून गावामध्ये जाणारा सुमारे दीड किलोमीटरचा रस्ता वहिवाटीचा असून ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये रस्ता पूर्ण करण्याचं आश्वासन देऊनही गेली वीस वर्ष रस्त्याला डांबर लागलं नाहीये.
जरा हळू जा, पडशील.
हसन मुश्रीफांच्या आश्वासनांचं झालं तरी काय असा प्रश्न ग्रामस्थ विचारतायत.
यांना दुसरा कुठूनही ऑप्शन नाही आहे जाण्या येण्यासाठी. यांच्या शेतात पण जनावरांना चारा आणण्यासाठी ह्या एक महिला आहेत. अक्षरशः जीव मुठीत घेऊन इथून रस्त्याने ये जा करावी लागते.